रामराम मंडळी, मी एका कामानिमित्त बाहेर आलेलो आणि रात्रीच्या 2 वाजलेले आहेत, तर मी घरी चाललेलो आहे. बघू शकता, पूर्ण अंधार झालेला आहे. तर मला एका विषयावरती मंडळी बोलायचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी पूर आलेलाही आहे.
ज्या गावामध्ये ज्या ठिकाणी पूर आला ना, त्या रात्रीची परिस्थिती त्या काळोखात मंडळी काय असेल? तर आवाज आला असेल, पाणी आलं, पाणी आलं, वाचवा वाचवा. लोकांची धावाधाव चालू झाली असेल, मुलांना उचललं असेल, जरा जनावरांना सोडवलं असेल, पण पाण्याचा वेग एवढा होता की काहीही उचलता आलेलं नाही आहे. तर एक शेतकरी मंडळी म्हणतो की कालपर्यंत माझ्या शेतात हिरवगार पीक उभं होतं, कापणीची स्वप्न डोळ्यात होती, पण एका क्षणात सगळं वाहून गेलं. आणि आज तेच मंडळी शेत जे आहे ते फक्त चिखल आहे आणि माझं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे, असं शेतकऱ्याचं बोलणं होतं. तर कुटुंब घराबाहेर बसले आहेत आज. एका बाजूला छोटं लेकरू असतंय, रडतंय, आई त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्याही डोळ्यात अश्रू आहेत. वृद्ध आई बाबा छपराखाली नुसतेच बसलेत, हातातले सगळं गमावलं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अशीच मंडळी परिस्थिती सध्या आहे. तर हे बघू शकता मंडळी, आमचं जे पीक आहे तर हे पीक काढणीला आलं होतं, म्हणजे की बायका खुडायला होत्या, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीनं मंडळी पीक आलं होतं आणि अचानकच अशा पद्धतीचा पूर आला. म्हणजे पीक हाताशी आलेलं होतं ते मंडळी बघू शकता, हे आमचंच पीक आहे मंडळी.
आणि जे
तर हे बाजरी बघू शकता पूर्णपणे उगवलेले आहे. आम्ही बरोबर बाजरी खुडून ठेवलेली होती, म्हणजे पूर्ण एका ठिकाणी बांधली होती पालामध्ये. तर त्याची अवस्था मंडळी बघू शकता, तर काहीही पीक हाताला लागलेलं नाही आहे, पूर्ण झिरो ह्याची किंमत आहे. पूर्ण जे आहे ते कणसं उगवून आलेले आहेत.
आज शेतकऱ्यांचं मंडळी पीक वाहून गेलंय, घर उद्ध्वस्त झालंय, संसार कोलमडला आहे. पण लक्षात ठेवा, शेतकरी उभा राहिला तरच आपला समाज उभा राहणार आहे, आपल्याला खायला मिळणार आहे. तर म्हणून सरकारची ही जबाबदारी आहे की तात्काळ मदतीचे निर्णय घेतले पाहिजेत, विमा वगैरे त्वरित दिला पाहिजे. त्याच्यानंतर बियाणं, खतं शेतकऱ्यापर्यंत गावोगावी जाऊन पोहोचवली पाहिजे. आर्थिक मदतसुद्धा गावागावात जाऊन द्यावी मंडळी शासनानं. आणि ज्याचं सर्वस्व हरपलं आहे, पूर्णच गेलं आहे, त्यांना पुन्हा जगायला उभं करायला पाहिजे. हे शासनाची जबाबदारी आहे. पण केवळ शासनाचंच नाही, आपण प्रत्येकानं माणुसकीच्या नात्यानं पुढे यायला हवं. कारण आजचा हा पूरग्रस्त शेतकरी आपलाच भाऊ आहे, आपलीच बहीण आहे, आपलं कुटुंब आहे.
मंडळी, आजचा मी व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू आहे की आपल्याकडूनही योगदान करणं गरजेचं आहे, आपलं कर्तव्य आहे, आपली कर्तव्याची वेळ आहे. एक छोटं धान्याचं पोतं असेल, कपडे असतील, औषधं असतील किंवा थोडं पैसा असतील, हाच आहे आपला स्वयंसेवेचा मंडळी वेळ. यातून एखादं जरी कुटुंब म्हणजे उभं राहिलं ना, आयुष्य त्याचं बनू शकतं. आज आपण हात दिला तर उद्या तो शेतकरी पुन्हा पीक उभं करणार आहे. आज आपण त्याला आधार जरी दिला तर तो उद्या त्याची लेकरं शाळेत पुन्हा शाळेत जाणार आहेत, घालणार आहे. आणि हेच खरं नातं आहे मानवतेचं आणि माणुसकीचं. चला आपण सर्व मिळून या संकटातून आपल्या शेतकऱ्याला उभं करूया, कारण शेवटी आपण सारे माणूस आहोत आणि माणुसकीपेक्षा मोठं नातं दुसरं कुठलंच ह्या जगामध्ये नसतं.